नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला झटपट आणि शेवभाजी रेसिपी सोप्या पद्धतीमध्ये बनवून दाखवणार आहे. रेसिपीला सुरुवात करूया. छान असे घरच्या घरी शेवभाजी रेसिपी बनवूया. चला तर आता आपण साहित्य पाहूया. मी आता इथं शेवभाजीचं साहित्य घेतलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. मी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, टोमॅटो घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर, खोबरं आणि बेडगी मिरची पावडर घेतला आहे 1 चमचा, गरम मसाला आणि शेवभाजी मसाला आणि घरचा मसाला आणि अद्रक लसूण घेतलेला आहे. आणि आपल्याला आता पॅन गरम करायला ठेवायचा आहे.
Hey there. Subscribe to my channel.
त्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. तेल गरम झाल्यावर आपण त्यामध्ये अद्रक आणि लसूण घालणार आहोत.
पेस्ट घेतलेली आहे.
ते छान असं परतून घेऊया. त्यामध्ये आपण कांदा घालूया. कांदा आपण छान परतून घेऊया कलर चेंज होईपर्यंत. पहा, आपला कलर चेंज झालेला आहे. त्यामध्ये मी एक टोमॅटो घेतलेला आहे, ते पण घालूया. टोमॅटो पण छान असं परतून घ्यायचं आहे. आपलं टोमॅटो पण छान परतून झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता खोबरं घालणार आहोत. हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. आपलं छान असं इथं मिक्स झालेलं आहे. ते आपण आता थंड होऊन देऊया.
थंड झाल्यानंतर
थंड झाल्यानंतर आपण ते मिक्सरमध्ये बारीक काढून घेणार आहोत. माझं इथं थंड झालेलं आहे, ते मी आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता मी ते मिक्सरमध्ये काढून घेणार आहे.
गरम गरम घ्यायचं नाही.
गरम गरम पण घ्यायचं नाही आहे, थंड होऊन द्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे. आपलं छान असं इथं मिक्सरमधून आपला मसाला करून घेतला आहे. आता आपण पॅन गरम करायला ठेवूया.
एक लाल दोन बाजूला.
त्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. तेल गरम झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये तेजपत्ता टाकणार आहोत आणि थोडीशी जिरे आणि मोहरी घालणार आहोत.
त्यामुळे चव छान
त्यामुळे चव छान लागते. आणि आपण जो बारीक करून घेतलेला कांदा टोमॅटोची ग्रेव्ही आहे ती आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. ती छान अशी परतून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत. पहा आपलं किती छान असं तेल सुटलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण जे मसाले घेतले ते ॲड करू. मी 1 चमचा बेडगी मिरची पावडर घेतली आहे आणि गरम मसाला पण घातलेला आहे. घरचा मसाला 1 चमचा घातलेला आहे आणि शेवभाजी मसाला 1 चमचा घातलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पहा आपलं छान असं इथं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला कमी गॅसवरती आपल्याला छान असं ते वाफलून द्यायचं आहे. पहा आपलं इथं भाजी छान अशी वाफलून झालेली आहे. आणि त्यामध्ये मी 2 ग्लास पाणी गरम करून ठेवलेलं होतं अगोदरच, ते आपण यामध्ये घालणार आहोत. आणि चवीपुरतं 1 चमचा मी मीठ घालणार आहे. पहा किती छान अशी आपली भाजी झालेली आहे.
अशीच रेसिपी
कलर पण चेंज झालेला आहे. पहा,
रेसिपी आवडली असेल
रेसिपी आवडली असेल तर लाईक और सबस्क्राईब और शेअर करा. पहा आपल्या भाजीचा कलर पण छान आलेला आहे. मी आता ती मिडियम गॅसवरती मी उकळून देणार आहे. पहा आपली छान अशी भाजी उकळलेली आहे. मी त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. पहा किती छान अशी आपली भाजी झाली आहे.
तर.
पहा कलर पण चेंज झालेला आहे. छान अशी तरी पण आलेली आहे आपल्या भाजीवरती. मी इथे 1 वाटी शेव घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे आणि ककडी घेतलेली आहे. पहा आपली किती छान अशी शेवभाजी तयार झालेली आहे. मी तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपी घेऊन येणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.